नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करत आहे. तर मैत्रिणींनो, चला आपल्याला आज काय पाहायचं आहे, प्रिन्स कटची कटिंग म्हणजे मापे कशी घ्यायची आहेत ते पाहायचं आहे. आणि आता आपला कटोरी ब्लाऊजचं पूर्ण क्लासमध्ये झालेला आहे. 8 दिवस आपलं step by step, step by step तुम्हाला सर्व काही शिकवलेलं आहे. तर आज पाहायचं आहे आपल्याला प्रिन्स कटची मापे कटोरी ब्लाऊजवरून कशी घ्यायची आहेत, योग्य पद्धत कशी आहे, छातीचं माप 31 असेल तर त्यावेळेस कोणते पॉईंट आहेत, रेषाच्या पॉईंटवर सुद्धा आपल्याला मापे घ्यायचे आहेत. व्हिडिओ समजून घ्या, शेवटपर्यंत समजून घ्या. काही समजलं नसेल तर नक्की तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकतात. आणि हा आणखीन एक प्रश्न आहे की तुमचा बऱ्याच जणींच्या कमेंट राहिलेल्या आहेत, तर त्या कमेंटनुसार एक दोघी ताईंनी काय केलेलं आहे, त्यांचं पूर्ण माप मला कमेंटद्वारे सांगितलेलं आहे. तर ताई तुमचं मी कमेंट वाचलेले आहेत, पण आपला हा क्लास झाला ना की तुमचं मी जे काही तुम्ही मापे टाकलेले आहेत त्याबद्दल मी तुम्हाला तुमच्यासाठी मी व्हिडिओ टाकणार आहे, जेणेकरून तुमचेही बऱ्याच जणी बाकीच्या जो काही ताई आहेत ना त्यांचाही तो प्रॉब्लेम असेल, तुम्हाला तुमच्या साईजची कटिंग पाहिजे असेल तर तुम्ही नक्की मला कमेंटद्वारे सांगा. मी तुमचे सर्व ताईंचे व्हिडिओ जे आहेत ते मी लवकरात लवकर अपलोड करणार आहे. आणि त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्ही तुमचं स्वतःचं ब्लाऊज परफेक्ट कटिंग करायला पाहिजे. त्यासाठी मेन म्हणजे ब्लाऊज शिवायचं असेल ना तर परफेक्ट कटिंग येणं ही खूप महत्त्वाचं आहे, जेणेकरून तुम्हाला कुठलेच प्रॉब्लेम कटिंग स्टिचिंग येत असते, फक्त कटिंगवर फोकस करायचा आहे. आणि कटिंग का तुम्हाला एकदा व्यवस्थित आली की तुम्हाला दुसरे कुठलेच प्रॉब्लेम येणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला कटिंग जी आहे ती खूप म्हणजे खूप अशी सोप्या पद्धतीत तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लक्ष द्या. आणि चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करणार आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजून जाईल कशा पद्धती. तर आता इथे आपल्याला पाहू शकतात, आपल्याला अगोदर काय करायचं आहे, हे पूर्ण मापे जे आहेत ते टाकून घ्यायचे आहेत. उंची, छाती, कंबर, शोल्डर, मोंढा, पाठीचा गळा, पुढचा गळा, बाही घडी, बाही लांबी आणि बाहीचा दंड, हे सर्व माप जे आहेत ते आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. एका वहीवर तुम्ही हे उतरवून घ्यायचं आहे. आता आपल्याला ब्लाऊज घ्यायचा आहे. ब्लाऊज घेतल्याच्या नंतर आता ब्लाऊजवरून मापे कशी घ्यायची आहेत तर ते तुम्हाला इथे मी दाखवणार आहे, कारण आपल्याला आज पाहायचं आहे प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग पाहायची आहे. त्यासाठी हा कटोरी ब्लाऊज आहे तरी पण आपल्याला प्रिन्स कट ब्लाऊज कट करायचा आहे. त्यासाठी हे आज आपल्याला मापे घ्यायचे आहेत. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पेपर कटिंग करायचं आहे. तर तुम्हाला माहिती नसेल की आपल्या प्रत्येक साईजनुसार कटोरीचा टक्स किती घ्यायचा आहे हे पण तुम्हाला शिकायला मिळत असतं, त्यासाठी लक्ष देऊन पाहायचं आहे. आता मेन आपल्याला उंची घ्यायची आहे.
तर हे पहा, इथं उंची तयार उंची किती आहे 13. मग आपल्याला इथं किती टाकायचे आहे 13 प्लस 1 बरोबर 14. ही कुठं टाकायची आहे आपल्याला पाठीसाठी टाकायची आहे. आणि पुढची किती टाकायची आहे आपल्याला, पुढची टाकायची आहे आपल्याला 13 प्लस 1.5 इंच बरोबर 14.5. किती टाकायचे आहे आपल्याला 14.5. त्यानंतर छाती टाकायची आहे. आता तुमचं ब्लाऊज असेल परफेक्ट असेल त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, इथून या पद्धतीने मोजून घ्यायचं आहे. काय करायचं आहे, अशा रीतीने हे मोजून घ्यायचं आहे. म्हणजे ज्या साईडने आपण हुके लावलेले असतात त्या साईडपासून ती इथपर्यंत आपल्याला असं अगदी नॉर्मलमध्ये ठेवून व्यवस्थित असं मोजून घ्यायचं आहे. तर अंगावरचं आणि ब्लाऊजचं फिटिंग, हा जर ब्लाऊज तुम्हाला फिटिंग होत असेल तर तुम्हाला अंगावरून माप घ्यायचं आहे. तर अंगावरचं माप जे आहे ते 31 भरत आहे. मग 31 भरत आहे तर आपल्याला 32ही नाही आणि 30ही नाही, 31 आहे. मग 31चा आपल्याला काय करायचं आहे, चौथा भाग काढायचा आहे. तर 8चा आपल्याला किती होतं 32 होतं, तर आपल्याला 31 काढायचं आहे. तर 7.75चा आपल्याला छाती टाकायची आहे. म्हणजे आपल्याला हे पहा इथं किती घ्यायचं आहे आपल्याला 7.75 म्हणजे 7.75. किती झालं हे 7.75 प्लस आपल्याला याच्यामध्ये 1.5 इंच मार्जिन घ्यायचे आहे. किती घ्यायचे आहे 1.5 इंच मार्जिन घ्यायचे आहे. मग टोटल आपल्याला इथं किती टाकायचं आहे घडी, छातीची घडी किती टाकायची आहे तर आपल्याला इथं पहा आता याच्यामध्ये जर तुम्ही 1.5 इंच टाकलं तर आपल्याला इथं किती भेटणार आहे 9.25 भेटणार आहे. किती भेटणार आहे आपल्याला 9.25. म्हणजे इथं किती घ्यायचं आहे आपल्याला 9.25, 9.25 झालेला आहे. आता तुम्ही म्हणता 50, 25, 75 हे कशामुळे टाकलेलं आहे. आपल्याला 12.75 म्हटलं की आपल्याला इथं काय करायचं आहे 75 टाकायचं आहे. अर्धा इंच म्हटलं की 50, पाव इंच म्हटलं की 25. हे पहिल्या दिवशी तुम्हाला सांगितलेलंच आहे मी. त्यानंतर कंबर घ्यायची आहे आपल्याला. आता याची कंबर मोजून घ्यायची आहे, त्याच साईडने मोजायचे आहे आपल्याला. तर हे पहा इथं किती आहे सव्वा सहा भरत आहे, सव्वा सहा भरत आहे, पण हा कमरेत फिट्ट होत आहे. पाव इंच मी एक्स्ट्रा ठेवणार आहे, म्हणजे 6.5, 6.5 प्लस आपल्याला 1.5 इंच ॲड करायचं आहे शिलाई मार्जिनसाठी आणि 1 इंच टक्स पॉईंटसाठी. तर आपल्याला इथे किती घ्यायचं आहे? 6.5. 6.5 मध्ये 1 इंच घेतलं की आपल्याला इथे किती येणार आहे? 7.5. 7.5 मध्ये आपल्याला 1.5 इंच ॲड करायचं आहे, तर 9.25 परफेक्ट आपलं 9.25च होणार आहे इथं पण. अशा रीतीने इथे किती लिहायचं आहे आपल्याला? 7.5 प्लस 1.5 इंच बरोबर 9.25. म्हणजे आपलं कंबर आणि छातीचा भाग सेम आलेला आहे, पाहू शकता. कुणाचा कमी असतो, कुणाचा जास्त असतो, कुणाचा सेम पण असू शकतो. त्यानंतर शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला. आता 32 साईजला शोल्डर आपण किती घेतात? 5. मग आपल्याला शोल्डर किती घ्यायचं आहे? 5च घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला कमी जास्त करायचं नाही, शोल्डरमध्ये काही फरक पडत नाही आपल्याला. तर आपल्याला शोल्डर किती घ्यायचं आहे? 5 इंच. फक्त मोंडा काय करायचा आहे आपल्याला? मोंडा घ्यायचा आहे आपल्याला. आता 30ला आपण मोंढा उंची किती घेतात? 4.75 घेतात. 32ला किती घेतात? 5 घेतात. तर आपल्याला 31 आहे. आता 31ला काय करायचं आहे? 5ला एक रेषा कमी घ्यायची आहे. म्हणजे आता इथं तुम्हाला कळणार नाही, त्यावेळेस आपण काय करणार आहे, पेपरवर कटिंग करताना आपण हे समजून घेणार आहे. जसं की आपण 7.75 घेतलेलं आहे त्याच पद्धतीने एकच रेषा आपल्याला कमी करायची आहे. मग इथं आपल्याला काय करायचं आहे? 4, 4.5. तर इथं काय करायचं आहे आपल्याला? 4.75 प्लस एक रेषा घ्यायचा आहे. इथं नाव टाकून घ्यायचं आहे आपल्याला. 4.75 प्लस इथं एक रेषा घ्यायची आहे आपल्याला एक्स्ट्राची. म्हणजे हे जर तुम्ही वहीवर लिहून घेतलं की तुम्हाला इझिली माप टाकायचं समजत असतं त्यासाठी. आता राहिलेला आहे पाटीचा गळा. आता पाटीचा गळा आपल्याला ब्लाऊजवरून मोजून घ्यायचा आहे. सेम त्याच पद्धतीने जसं की आपण कटोरी ब्लाऊजचा घेतलेला होता त्याच पद्धतीने घ्यायचा आहे. तर आता इथं आपला हे पहा असा उभा धरायचा आहे आपल्याला टेप आणि एकदम सरळमध्ये मार्किंग करून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथं 8.5 भरत आहे. 8.5 मध्ये आपल्याला अर्धा इंच ऍड करायचा आहे. 8.5 प्लस अर्धा इंच बरोबर 9चा घ्यायचा आहे आणि पुढचा गळा घ्यायचा आहे. आता आपली ही कटोरी आहे, काय आहे ही आपली कटोरी आहे, प्रिन्स कटचा घ्यायचा आहे. तर आपली कटोरी जिथपर्यंत तयार आहे तिथपर्यंत सेम त्याच पद्धतीने घ्यायचं आहे, इथून इथपर्यंत. इथं किती भरत आहे आपलं, 4 भरत आहे. 4 भरत आहे तर आपल्याला याच्यामध्ये 2 इंच ऍड करायचं आहे. किती करायचं आहे, 4 प्लस 2 बरोबर 6 घ्यायचा आहे पुढचा गळा. आता राहिलेला आहे बाहीघडी. आपली बाहीची छातीचा चौथा भाग किती आहे, आपण 1.5 इंचच घेतलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला छातीचा चौथा भाग जे आहे पावणे जे 8 आहे तेच घ्यायचं आहे आपल्याला. बाहीची लांबी घ्यायची आहे आपल्याला. हे पहा, आता आपण बाहीची लांबी जी आहे ती 10 9 अशी घेणार आहे. तर आपल्याला इथं 9 घ्यायची आहे. याची बाहीची लांबी काय आहे, 4.5 आहे, तर आपल्याला 9 घ्यायची आहे. तर इथं 9 प्लस 1 बरोबर 10 घ्यायचे आहे. बाहीचा दंड घ्यायचा आहे आपल्याला 4.5. किती घ्यायचा आहे, आपल्या अंगावरून पण घेऊ शकतात, 4.5 आहे. तर आता इथं 4.5 4.5 4.5 प्लस 1.5 इंच बरोबर 4.5 मध्ये आपण 1.5 इंच ऍड केलं की किती होणार आहे, 6 इंच. अशा पद्धतीने हे सर्व माप जे आहेत ते आपल्याला व्यवस्थित असे उतरवून घ्यायचे आहेत. हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मी डबल डबल रिपीटमध्ये तुम्हाला सांगत असते की आपण पूर्ण उंची घेतलेली आहे. पाठीमागलची उंची किती घेतलेली आहे आपण, 13 प्लस 1 इंच ॲड केलेला आहे, 14ची उंची घेतलेली आहे. पुढचा किती घेतलेला आहे आपण, 13 प्लस 1.5 इंच घेतलेला आहे पुढच्या उंचीसाठी. ज्यावेळेस तुम्हाला क्रॉसमध्ये कपडा कट करायचा आहे त्यावेळेस. आणि याच्यामध्ये प्रिन्स कटमध्ये 2-3 प्रकार आहेत, मी तुम्हाला एकच प्रकार सांगणार आहे. तुमचा पफ्सही आला पाहिजे आणि व्यवस्थित बसलीही पाहिजे त्या पद्धतीने सांगणार आहे. त्यानंतर छातीचा चौथा भाग आहे आपला 31 आहे. 31चा आपण चौथा भाग घेतलेला आहे 7.75. 7.75 प्लस आपल्याला 1.5 इंच मार्जिन घ्यायचे आहे, तर 9.25ची इथं घेतलेले आहे. तर आपण 7.5 प्लस इथं 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे, तर 9 आलेला आहे. तर इथं मी 25 एक्स्ट्रा टाकले होते, आपण ती खोडून टाकलेले आहेत, कारण थोडंसं डिफरन्स ह्याच्यामुळं होत आहे. आपलं कमरेचा जो माप घेतलेला आहे त्या पद्धतीने जर घेतलं तर आपलं 9 येत आहे इथं. आणि इथं आपण शोल्डर घेतलेला आहे पूर्ण 5, मोंडा घेतलेला आहे आपण 4.75 आणि एक रेषा घेतलेला आहे. आता टेप.
तर पाहू शकतात 5ला एक रेषा कमी आहे, तिथं आपण अशा पद्धतीने मोंडा उंची घेतलेला आहे. त्यानंतर पाठीचा गळा घेतलेला आहे आपण 8.5 प्लस अर्धा इंच बरोबर 9चा घेतलेला आहे. पुढचा गळा घेतलेला आहे आपण 4 प्लस 2 इंच 6चा घेतलेला आहे. बाही घडी घेतलेला आहे आपण 7.75ची. बाहीची लांबी घेतलेला आहे 9 प्लस 1 इंच बरोबर 10ची घेतलेला आहे. बाही दंड घेतलेला आहे आपण 4.5 प्लस आपल्याला 1.5 इंच मार्जिन घ्यायचे आहे, तर आपल्याला इथं घेतलेला आहे आपण 6 इंच. अशा पद्धतीने हे सर्व मापे जे आहेत ते टाकून घेतले. तर या पद्धतीने हे सर्व जे मापे टाकलेले आहेत त्याच पद्धतीने आपल्याला हे उद्या मी असाच बोर्ड ठेवणार आहे आणि पेपर कटिंग करून तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून आपले व्यवस्थित अशी मार्किंग झाली पाहिजे. त्यासाठी मेन लक्ष देणं ही खूप महत्त्वाचं आहे बरं का. आणि मी तुम्हाला जितक्यात सोप्यात सोपी पद्धत सांगता येईल ना तर ते तुम्हाला मी सांगत असते. आडवा टक्स राहिलेला आहे आपला, उभा टक्स किती घ्यायचा आहे तर ते पण आपल्याला इथे लिहून घ्यायचं आहे. आता इथे जागा पुरली नाही, एवढं तर तुम्ही लिहून घेतलेलं असेल. आता इथं लिहूत आपण उभा टक्स आणि आडवा टक्स. आता आडवा आणि उभा टक्स लिहायचा आहे आपल्याला. आता उभा टक्स किती घ्यायचा आहे, ज्यावेळेस तुमचं हा जे माप आहे, आता इथे पहा, हे जे आपलं कटोरीचं जे माप असतं शोल्डर पासून टोक जे आपलं जिथे घेतात आपण टक्स पॉइंट तो किती आहे हे चेक करायचं आहे आपल्याला आणि त्याच्यावरून आपल्याला उभा टक्स जो आहे तो घ्यायचा आहे. तर पाहू शकतात इथं आपलं किती भरतंय हे बघायचं आहे. तर इथं किती भरलेलं आहे आपलं 9, 9 प्लस आपल्याला शिलाईसाठी अर्धा इंच लागलेला आहे वरच्या साईडला, तर 9.5चा आपल्याला उभा टक्स झाला. आता आपण हे 9.5 घेतलेला आहे आणि आपण उंची किती घेतलेला आहे, पूर्ण उंची घेतलेली आहे आपण 14. मग 1 2 3 4, तर आपल्याला टक्स किती घ्यायचा आहे, 4.5चा घ्यायचा आहे. इथं 4.5 भरलेला आहे, तर आपण टक्स किती घेणार आहे, 4.5चा घेणार आहे उभा टक्स. आणि आडवा टक्स किती घेणार आहेत आपण, आपली कटोरी कितीची आहे, 5ची, समजा 5ची आहे तर आपल्याला त्याचं निम्म करायचं आहे. आता 5 आपण मोंडा किती घेतलेला आहे, 4.75 आणि एक रेषा घेतलेला आहे. तर आपल्याला आता इथं कटोरी पण तशीच घ्यायची आहे. कटोरीचं जर ब्लाऊज कट केलं तुम्ही तर तसाच पॉइंट येणार आहे, पण आपल्याला आता इथं प्रिन्स कटचा घ्यायचा आहे. तर अडीचला एक रेषा कमी आहे, तर अडीचला एक रेषा कमी आहे तर आपल्याला शिलाई मार्जिनसाठी अर्धा इंच लागणार आहे, काजी बटन पट्टीसाठी अर्धा इंच लागणार आहे. ते उद्याच्याला तुम्हाला पेपर कटिंग मध्ये शिकायला मिळणार आहे कशा पद्धतीने माप घ्यायची आहेत ते. तर इथं अडीचला एक रेषा कमी आहे, अडीचला एक रेषा कमी आहे, तर आपण अर्धा इंच ऍड करणार आहेत शिलाई मार्जिनसाठी. तर 2.75ला पण एक रेषा कमी. अशा पद्धतीने इथं काय लिहायचं आहे आपल्याला, 2.75 पॉईंट एक रेषा. तर हे रेषाचं बी महत्व आहे बरं का. तुम्ही म्हणता ना अंदाजे असं, पण 31 इंचाचं छातीचं माप आलेलं असेल किंवा 33 आलेलं असेल त्यावेळेस तुम्हाला ह्या रेषा ज्या आहेत ती ॲड करावं लागतात. त्याच्यामुळे तुम्हाला सांगत असते की व्यवस्थित माझे व्हिडिओ जे आहेत ना तुम्ही कंटिन्यू व्यवस्थित जर पाहिले तर हे रेषाचा जो पॉईंट आहे हे पण तुम्हाला येणं गरजेचं आहे. तुम्ही असा अंदाजे टाकता पण इथं 31 जर माप आलं तर तिथे तुम्हाला अशा पद्धतीने मापे घ्यायची असतात. आता इथं आडवा टक्स झालेला आहे आपला, तिथं एक रेषाचा पॉईंट आलेला आहे, मोंड्यामध्ये आपल्याला एक रेषाचा पॉईंट आलेला आहे. अशा पद्धतीने आपले हे मापे टाकून घ्यायचे आहेत. आडवा टक्स, उभा टक्स हे सर्व तुम्हाला सांगितलेलं आहे. हे सर्व तुम्ही अशा पद्धतीने वहीवर उतरवून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला सोपं जायला पाहिजे त्यासाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकायला मिळालेलंच आहे की प्रिन्स कट ब्लाऊजची उंची वगैरे किंवा मापे कशी घ्यायची आहेत, आडवा टक्स कसं घ्यायचं आहे. बाकीचे जर सिंपल आपण घेतच असतात, पण परफेक्ट ब्लाऊजची मापे कशी घ्यायची आहेत, टक्स उभा टक्स किती घ्यायचा आहे, आडवा टक्स किती घ्यायचा आहे, साईजनुसार टक्स पॉइंट असतो. जसं की कटोरी साईजनुसार असती त्याच पद्धतीने प्रिन्स कट ब्लाऊजचा साईज म्हणजे टक्स जे आहे ते आडवा टक्स उभा टक्स असतो. उभा टक्स तर कंपल्सरी 13 उंची 13.5 उंची याच्यावर डिपेंड राहतो, पण आडवा टक्स जो आहे तो आपण ज्या पद्धतीने कटोरी घेतात साईजनुसार त्याच पद्धतीने आपल्याला आडवा टक्स घ्यायचा आहे. कुणीही तुम्हाला आजपर्यंत या पद्धती या छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत ती तुमच्यासोबत शेअर केल्या नसत्या, पण आपल्या मी जे आहे ती मी सर्व काही तुम्हाला माझ्या पद्धतीने मी जी कस्टमरचे ब्लाऊज शिवते त्याच पद्धतीने तुम्हाला सांगत असते. आणि भरपूर ताईंनी ब्लाऊजची माझे व्हिडिओ पाहून कटिंग केलेले आहेत, स्टिचिंग केलेले आहेत, त्यांनी मला फोटो पण सेंड केलेले आहेत. पण काय होतंय, इतकं कामाचा लोड असतो ना, तुमच्यासोबत मला तो फोटो किंवा आपल्या पॅटर्नवरून ब्लाऊज शिवलेले हे फोटो सेंड करायला, पोस्ट करायला सुद्धा मला टाईम नसते. ह्या व्हिडिओ सुद्धा मी वेळात वेळ काढून तुमच्यासाठी शूट करत असते आणि तुमच्यासाठी अपलोड करत असते, जेणेकरून बऱ्याच ताई आपला क्लास जो आहे तो पाहून ब्लाऊज शिवत आहेत, त्यांचं काहीतरी चांगलं होत आहे या उद्देशाने. तर तुम्हीही अशाच पद्धतीने माझे व्हिडिओ पाहून तुम्ही भरपूर सारे ब्लाऊज शिवात, हीच इच्छा आहे माझी की परफेक्ट ब्लाऊज शिवले पाहिजे. थोडक्यात तुम्हाला जे काही प्रश्न पडतील तर ते तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता, बिनधास्त विचारा. तुमचं म्हणजे कमेंट आहेत बरं का, मी वाचल्यात ताईंच्या, पण मी तुम्हाला स्टार्टिंगलाच बोललेलं आहे की तुमची जी काही साईज आहे त्याची तुम्ही मला कमेंटद्वारे मापे टाकलेले आहेत, त्याच्यावर पण मी व्हिडिओ टाकणारच आहे तुमच्या कमेंट वाचून, कारण मी रिप्लाय दिलेला नाही तुमच्या कमेंटला, त्याच्यासाठी ठेवलेल्या आहेत. तर बऱ्याच ताईंच्या आहेत पेंडिंगमध्ये, तर तुम्हालाही आणखीन काही असंच तुमचं माप शिकायचं असेल तर तुम्ही कमेंटद्वारे सांगून ठेवू शकता, जेणेकरून आपला हा कटोरी ब्लाऊजचं झाले आहे, प्रिन्स कट झाल्याच्या नंतर आपण 4 टक्स करणार आहेत आणि त्याच्यानंतर तुमच्या जी काही कमेंट आहेत त्याचे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला तर नक्की लाईक करा, शेअर करा. काही ब्लाऊजबद्दलचे आणखीन काही तुम्हाला डाऊट आलेले असतील, प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा, मी त्याच्यावर तुमचं लगेच मार्गदर्शन करेन. चला भेटूत पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्या, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.